जय श्री कृष्ण. मित्रांनो, आज आपण एक अतिशय ज्ञानवर्धक कथा ऐकणार आहोत. जी व्यक्ती ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकते तिच्या घरातून दुःख आणि क्लेश दूर होतात, घरात सुखशांती नांदते आणि माता लक्ष्मीचा कायमचा वास असतो. तुम्हाला माहीत आहेच की ज्या घरात रोज भांडणे होतात तिथे कधीच बरकत होत नाही. ही कथा ऐकल्यावर आपल्याला कळेल की घरात शांतता का आवश्यक आहे आणि भांडणे का टाळायची. एका घनदाट जंगलात एक मोर आणि मोरणी आनंदाने राहत होते. ते खूप सुखी होते. एक दिवस मोरणीने मोराला आग्रह केला, स्वामी, आपण हे जंगल सोडून त्या राज्यात जाऊया जिथे आपल्यासारखे अनेक पक्षी राहतात. मोराने तिला समजावले, प्रिये, आपण इथे शांततेत आहोत, तिथे वादविवाद होतील. पण मोरणीच्या हट्टापुढे मोराने हार मानली आणि ते दोघेही एका राज्यात आले जिथे राजाला पशुपक्ष्यांची भाषा समजत होती, कारण त्याने करावशास्त्राचे शिक्षण घेतले होते. एकदा राजाला भूक लागल्याने राणीने त्याच्यासाठी भोजन तयार केले. राजाच्या समोर थाळी ठेवत असताना एक भाताचा दाणा खाली पडला. जवळून जात असलेल्या एका मुंगीने तो दाणा उचलला. थोड्याच वेळात तिथे एक मोठा मुंगा आला आणि म्हणाला, हा दाणा मला दे आणि तू राजाच्या ताटातून दुसरा दाणा घेऊन ये. मुंगी घाबरली. राजाला कळले तर तो मला मारेल. मुंग्याने तिला धीर दिला. मुंगी अर्ध्यातूनच परतली. तेव्हा मुंग्याने तिला हळूच सांगितले, मला वाटते राजा आपले बोलणे ऐकत आहे आणि म्हणून तो हसत आहे. जर राजाने आपले हे बोलणे कोणा दुसऱ्याला सांगितले तर तो त्याच क्षणी दगडाचा बनेल. हे ऐकून राजा जास्त जोरात हसला. राजाला हसताना पाहून राणीने कारण विचारले. राजाने गोष्ट टाळण्याचा प्रयत्न केला, पण राणीने हट्ट सोडला नाही. राणीच्या हट्टापुढे राजा संकटात सापडला. त्याने राणीला जंगलात नेऊन गोष्ट सांगण्याचा निर्णय घेतला. जंगलात पोहोचल्यावर राजाने मुंग्यांचे संभाषण राणीला सांगायला सुरुवात केली. राजा जसा जसा गोष्ट सांगत गेला तसा तसा तो हळूहळू दगडाचा बनू लागला. राजा पूर्णपणे दगडाचा बनला तेव्हा राणीला आपल्या हट्टाचा पश्चाताप झाला आणि ती मोठमोठ्याने विलाप करू लागली. हे दृश्य पाहून मोरणीला दया आली. मोरणीच्या तोंडून अचानक निघाले, राजा दगडाचे कसे झाले? राणीने आपल्या दुःखात राजाने तिला सांगितलेली चिंटी चिटाची संपूर्ण घटना मोर मोरणीला सांगितली. राणी जशी जशी गोष्ट सांगत गेली तशी तशी तीही हळूहळू दगडाची बनू लागली आणि शेवटी पूर्णपणे दगडाची बनली. राजा आणि राणी दगडाचे झालेले पाहून मोर आणि मोरणीला मोठी चिंता सतावू लागली. मोर म्हणाला, दूर जाण्याने काही उपयोग नाही. जर जाणून बुजून किंवा नकळतपणे आपल्या तोंडून ती मुंग्यांची गोष्ट निघाली तर आपणही दगडाचे बनू. या भीतीमुळे त्यांनी नीट जेवण करणे आणि झोपणे सोडून दिले. मोराने विचार केला की सर्व मुंग्यांना संपवले तर हे संकट कायमचे दूर होईल. मोरणीने मोराचे म्हणणे मान्य केले आणि त्यांनी मुंग्यांना मारण्याचा संकल्प घेतला. मोर मोरणीच्या हल्ल्यांमुळे सर्व मुंग्या घाबरून जमिनीखालील बिळात जाऊन लपल्या. खूप दिवस उपाशी राहिल्यामुळे मुंगी आणि मुंग्याने श्री हरी विष्णुदेवाचे भजन केले. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी त्यांना दर्शन दिले. मुंगी आणि मुंग्याने वरदान मागितले, प्रभू, आमच्या पोटात गाठ बांधा, जेणेकरून आम्हाला भूक लागणार नाही आणि आम्ही बाहेर न आल्यामुळे मोर मोरणी आम्हाला मारणार नाहीत. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हणून त्यांच्या पोटात गाठ बांधली.
नंतर भगवान विष्णूंनी मोर मोरणीला दर्शन दिले आणि म्हणाले, मुंग्यांना मारणे बंद करा. त्यांचा कोणताही दोष नाही. दोष त्या राजाचा होता. करावशास्त्र शिकून तो पाप करत असे. त्याच्या पापांमुळेच तो दगडाचा बनला. मोर मोरणीने विचारले, पण राणीचा काय दोष? विष्णुदेव म्हणाले, राणीने राजाला हे पाप करण्यापासून रोखले नाही, त्यामुळे तीही दगडाची बनली. मोर मोरणीने विचारले, आम्ही ही गोष्ट कोणाला सांगितली तर? विष्णुदेव हसले आणि म्हणाले, तुमचा शाप आता समाप्त झाला आहे. आता तुम्ही ही गोष्ट कोणालाही सांगू शकता. तुमच्यावरचे संकट टळले आहे. एवढे बोलून विष्णुदेव अंतर्धान झाले. खुश होऊन मोर नाचू लागला. नाचताना त्याचे लक्ष आपल्या पायांकडे गेले, जे फुटलेले आणि कुरूप झाले होते. मोर मोठमोठ्याने रडू लागला. त्याचे पाय फुटण्याचे कारण होते त्याने खाल्लेल्या मुंग्या. मुंग्या खाणे हे पाप होते, ज्यामुळे त्याचे पाय कुरूप झाले. मोर नाचत राहिला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू पडू लागले. मोरणीने ते अश्रू आपल्या चोचीने उचलण्याचा प्रयत्न केला. मोर मोरणीचे प्रेम आणि भक्ती पाहून विष्णुदेव पुन्हा प्रकट झाले आणि आशीर्वाद दिला. मोराच्या डोळ्यांतून पडणाऱ्या अश्रूंमुळेच मोरणीला गर्भधारणा होईल. म्हणूनच मोर संतान उत्पत्तीसाठी नाचतो आणि त्याच्या अश्रूंमुळे मोरणी गर्भवती होते. विष्णुदेव पुढे म्हणाले, एक काळ असा येईल जेव्हा मी तुझ्या पंखांना माझ्या मुकुटात धारण करेन. म्हणूनच भगवान विष्णूंनी श्रीकृष्णाच्या रूपात अवतार घेतला, तेव्हा त्यांनी मोरपंख आपल्या मुकुटात धारण केला. आणि अशा प्रकारे मोर आणि मोरणी त्यांच्यावर आलेले संकट टळल्यामुळे आणि देवाच्या आशीर्वादाने पुन्हा सुखी जीवन जगू लागले. मित्रांनो, या कथेतून आपल्याला तीन महत्त्वाच्या गोष्टी शिकायला मिळतात. एक, हट्ट आणि जीत. राणीच्या अवाजवी हट्टामुळे राजा दगडाचा बनला आणि तिचेही जीवन उद्ध्वस्त झाले. म्हणूनच आपल्या जवळच्या व्यक्तींवर कोणत्याही गोष्टीसाठी टोकाचा हट्ट धरू नका. शांत आणि प्रेमळ राहून कोणत्याही समस्येवर तोडगा काढा. दोन, पाप आणि मौन. राजाने जे पाप केले त्याचे परिणाम त्याला आणि राणीलाही भोगावे लागले. त्याचप्रमाणे मोर आणि मोरणीलाही मुंग्या खाण्याचे पाप भोगावे लागले आणि त्यांचे पाय कुरूप झाले. आपण जेव्हा कोणाला चुकीचे काम करताना पाहतो, तेव्हा त्याला रोखणे आवश्यक आहे. चुकीच्या गोष्टींवर मौन बाळगणे हे देखील पापाचे भागीदार बनवते. तीन, सुख, शांती आणि लक्ष्मी. या कथेचा मुख्य संदेश हाच आहे की ज्या घरात शांतता, संयम आणि प्रेम असते, त्याच घरात माता लक्ष्मीचा वास असतो. जिथे वाद, भांडणे आणि हट्ट असतात, तिथे दुःख आणि दरिद्रता येते. म्हणूनच घरात नेहमी प्रेमळ वातावरण ठेवा आणि कोणत्याही छोट्याशा गोष्टीसाठी वादविवाद करणे टाळा. शांतता हेच सुखी जीवनाचे रहस्य आहे. मित्रांनो, तुम्हाला ही ज्ञानवर्धक कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही कथा तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये लिहा, जय श्री राधे कृष्ण. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. धन्यवाद.